पुन्हा एकदा नमस्कार सगळ्यांना. चला आज कोणती भाजी आहे ते बघू. तर मी आज बनवणार आहे सोयाबीनची भाजी. सोयाबीनची भाजी आपल्याला खूप प्रकारे बनवायला येते, पण अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला मी आत्ता ही भाजी सोयाबीनची सांगणार आहे. चला व्हिडिओ रेसिपी आपली कंटिन्यू करा. या ठिकाणी मी इथं भात लावलेला आहे बासमती. आता आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. चला आता आपण पुढची रेसिपी बनवणार आहोत. थोडा गॅस मोठा ठेवायचा, तेल टाकून घ्यायचं तुमच्या आवडीप्रमाणे, जास्त कमी तुम्हाला जसं आवडत आहे तसं. आता याच्यामध्ये जिरी आणि मोहरी टाकायची. जिरी मोहरी चांगली तडतडली की लसूण टाकून घ्यायचा. लसूण चांगला फ्राय झाला की हा जो टोमॅटो आहे तो टाकून घ्यायचा. गॅस थोडा बारीक करायचा. टोमॅटो बारीक झाला की लाल तिखट टाकून घ्यायचं. हे बघा असं. आता या टोमॅटोला चांगलं बारीक होऊन द्यायचं. मीठ टाकायचं, मीठ टाकायला विसरायचं नाही. टोमॅटो चांगला बारीक होतो त्यामुळं. आता टोमॅटो चांगला बारीक झालाय. कढीपत्ता असेल तुमच्याकडे तर टाकायचा, नाहीतर कोथिंबीर टाकली तरी पण छान याला सुगंध येतो. आता मी हे बघा, हा जो सोयाबीन आहे तो स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आधी भिजवायचा चांगला, बारीक सोयाबीन आहे हा, सगळ्यात बारीक. आता ह्याच्यात काय करायचं, हे बघा कूट आहे शेंगदाण्याचा, कूट टाकायचा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. आता मी याच्यामध्ये थोडा जास्त कूट टाकणार आहे, 4 चमचे मी कूट टाकलाय. आता याला थोडा गॅस मोठा करायचा आणि चांगलं असं मस्त याला एकदम फ्राय होऊन द्यायचं आणि छान असं शिजून घ्यायचं. आपण ही शेंगदाण्याच्या कुटातला सोयाबीन केला आहे. सोयाबीन हा जो आहे, जी वडी आहे सोयाबीनची, खूप प्रकारे करता येते. तर मी राईस सोबत खाण्यासाठी आणि भाकरीसोबत खाण्यासाठी हा शेंगदाण्याचा कुटामधला सोयाबीन केला आहे. सोयाबीनची भाजी मटणाच्या भाजीसारखी एकदम अगदी चवीला होते.
तर या ठिकाणी मी शेंगदाण्याचं कुटात बनवलं आहे. खोबऱ्याचं वाटण करून पण ही भाजी आपल्याला बनवायला येते. तर चला आता पुढची रेसिपी कंटिन्यू करू. मी आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेते. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकू शकता, क्वांटिटी कमी जास्त करू शकता. हे बघा, मी पाणी टाकून घेतले. आता ह्याला शिजायला लागणार थोडा वेळ, त्याच्यामुळं का नाही थोडंसं पाण्याची जी क्वांटिटी आहे नेहमी जास्त ठेवायची, शिजून भाजी घट्ट होते. चला आता पुढची रेसिपी कंटिन्यू करा. मी भाजी शिजल्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आता ही आपली भाजी शिजलेली आहे. हे बघा, ही शिजली. आता आपण सर्व करून घेऊयाला. ही भाजी का नाही भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता, मस्त लागते एकदम. व्हेज माणसांसाठी ही अतिशय भन्नाट अशी भाजी. भात बनवला आहे बासमती तांदूळाचा, मोगरा राईस आहे हा. हे बघा, ही आपली मस्त अशी भाजी आणि छान छान अशा भाकरी. चलो गाईज, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अशा छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत, नक्की तुम्ही सगळ्या रेसिपीज बघा. धन्यवाद. बाय बाय मंडळी, टेक केअर.